लोकांनी सह्या करून घ्या. एकोणतीस.
केले नाही किंवा त्यांनी पण सहकार्य केलं. त्यांनी सांगितलं, सुधाकर घारेंचा फोन आला होता, त्याच्यामुळे मला काही कारवाई करता येत नाही, तुम्ही समजवा. आणि त्यांनी सुद्धा मध्यस्थीची भूमिका घेतली. आणि जी युनियन होती ती युनियन काढण्यात आली आणि आता चौघांची कमिटी बनवली आहे. एकूण चौतीस कामगार आहेत, चौतीसमधले एकोणतीस कामगारांना आतमध्ये घेणार आहेत. बाकी पाच कामगारांचा विषय तो चर्चा आमचे सोडणार आहेत. पगाराची वाढ त्यांना तीस दिवसामध्ये देणार आहे आणि जो काय फरक आहे तो तो पण त्यांना देणार आहे. आणि ज्या ठिकाणी हे काम करत त्या ठिकाणी ते पूर्ववत काम करतील. आणि उद्यापासून म्हणजे एक पन्नास दिवसाचा जो विषय होता भाऊ तुमच्यामुळे तो मिटला यांचा विषय. आज हे आतमध्ये गेले म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आतमध्ये आल्यानंतर कामगारांचं हित. आणि शरदभाईंनी पण खूप मेहनत घेतली. शरदभाई असतील, तुषार असतील, अमोल असेल, संदीप फराड असतील, ते सगळ्यांनी खूप लक्ष दिले. हरीश चव्हाण पण आहे, हरीश चव्हाणनी पण वेळ दिला, त्या सगळ्याही वेळ दिला.
आम्ही कुठे, आमचं कुठं नाव घेता तुम्ही?
हा हा, झालं झालं.
उद्याचा पेमेंट घ्या.
उद्याचं उद्याचं उद्या तुम्हाला भेटायला यायचं होतं. हो सर, सकाळी नको कसं आम्ही संध्याकाळी, उद्यापासून जॉईनिंग होऊ ना आम्ही, तर संध्याकाळी आलं तर चालेल
कामावर जायचं उद्यापासून.
आता येऊ दे विचारा आता.
का? आता आहेत का? हो, ठीक आहे, चालेल चालेल. Okay okay, thank you. हो, व्यवस्थित व्यवस्थित.
हो सर.
भाऊ पाठीमागे होता मग.